ठेकेदारावर कारवाई व्हायलाच पाहिजे. झालीच पाहिजे, झालीच पाहिजे. भ्रष्ट अधिकाऱ्याचं करायचं काय? खाली डोकं वर पाय.
येरवडा विसर्जन घाटावर मोठा घोटाळा उघड. पालिका कर्मचाऱ्यांनी हजेरी दाखवली, पण जागेवर मात्र एकही कर्मचारी उपस्थित नव्हता. तेरा कर्मचाऱ्यांची हजेरी वहीत नोंद झाली. अगदी गैरहजर असलेल्या महिला कर्मचाऱ्याची बनावट स्वाक्षरी सुद्धा आढळली. पालिकेकडून तब्बल पाच लाख ब्याण्णव हजार नऊशे पन्नास रुपये खर्च दाखवण्यात आला, पण नागरिकांना कोणत्याही सुविधा उपलब्ध नव्हत्या. या प्रकारावर शिवसेनेने कडक भूमिका घेतली.
आम्ही इथं विसर्जन घाटावर आलेलो आहे. या ठिकाणी कुठलाही कर्मचारी आम्हाला कामाला भेटलेला नाही. वास्तविक पाहता या विसर्जन घाटासाठी शासनाने पाच लाख रुपये निधी दिलेला आहे. पाच लाख रुपये निधी हा कुठं खर्च झाला हे सुद्धा ते शर्मा साहेबांना सांगता येत नाही, बोलता येत नाही, काही सांगत नाहीत ते. आम्ही त्यांना म्हटलं त्याचा तपशील द्या, तर त्यांनी आता तपशील देतो म्हणून सांगितलं आणि पाच मिनिटांनी लगेच असं म्हटले आम्हाला की कामं चालू आहेत. आज गणेश उत्सवाचा सातवा आठवा दिवस आहे. आता गणेश उत्सव संपल्यानंतरही विसर्जन घाटाचं काम करणार आहेत का? आणि तो निधी जो वापरला जाणार आहे पाच लाख रुपये, तो उत्सव संपल्यानंतर वापरला जाणार आहे का? हा खूप मोठा प्रश्न अनुत्तरित आहे.
छत्रपती शिवाजी महाराज की जय. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा.
शहर संघटक आनंद गोयल यांच्या नेतृत्वाखाली ठिय्या आंदोलन छेडण्यात आले. आंदोलनादरम्यान पालिका कर्मचाऱ्यांकडून गैरवर्तन झाले, तर दोन कर्मचारी व्यसन करून ड्युटीवर आल्याचेही उघड झाले. शिवसेनेच्या दबावामुळे अखेर सहाय्यक आयुक्त आणि वरिष्ठ अधिकाऱ्यांनी चौकशीचे आश्वासन दिले. आयुक्त नवल किशोर राम यांनी अतिरिक्त आयुक्तांमार्फत चौकशी करण्याचे आदेश दिले आहेत.
गणपती विसर्जनसाठी जे काही तयारी झालेली आहे त्याच्यामध्ये एकही ठिकाणी जर काही असं तक्रार आला तर हा अतिशय गंभीर विषय आहे आणि त्यासाठी बेसिकली आम्ही काय केलेलं आहे की एक ॲडिशनल कमिशनर यांच्या स्तरावर या विषयाची चौकशी करण्याची आदेश दिलेला आहे. त्याच्यामध्ये नेमके कोण होते, कामावर का आले नाही, त्यांनी चुकीच्या पद्धतीने साईन केला का, किंवा जे पैसे दिले त्या त्याला बरोबर खर्च केला नाही का, या सगळ्या गोष्टीची चौकशी करून अतिशय कडक अशी कारवाई माझ्या स्तरावरून करण्यात येईल, मी आपल्याला खात्री.
गणपती बाप्पाचे पैसे खायचं, खाणाऱ्याचं करायचं काय?
शिवसेना कार्यकर्त्यांच्या या एकत्रित आवाजाने प्रशासनाला धक्का बसला असून जनतेच्या हितासाठी शेवटपर्यंत लढा देणार अशी ठाम भूमिका आनंद गोयल यांनी जाहीर केली आहे.
यावेळी सहाय्यक आयुक्त समोर आहेत. समोर असताना सहाय्यक आयुक्तांनी हजेरी घेतली. या ठिकाणी तेरा लोकांची हजेरी झाली, फक्त तेरा लोकांची हजेरी झाली. त्याच्यामध्ये हाजरी घेणारे लोक महानगरपालिकेचेच, त्यांच्यापैकी आठवा नंबर जे दीपमाला चव्हाण आहे ती गैरहजर असताना सुद्धा त्याची त्याचं नाव लिहून आणि बोकस सही करण्यात आली. त्याच्या खाली तीन अधिकाऱ्यांनी सह्या केलेल्या आहेत, म्हणजे सहाय्यक आयुक्तांनी सुद्धा सही केली आणि महानगरपालिकेच्या दोन आयुक्तांनी सह्या केलेल्या आहेत. हे तिघा महानगरपालिकेचे अधिकारी असताना सुद्धा हाजरीवर बोकस सही केली गेली. ते इसम किंवा व्यक्ती या ठिकाणी नसताना सुद्धा मस्टरवर नाव टाकलं गेलं. आता आमचा शासनाला किंवा सहाय्यक आयुक्तांना हे हा प्रश्न आहे, या ठिकाणचं मस्टर कुठे आहे? आता हा जो मस्टर आहे हा मस्टर असा कच्चा लिहिला गेला आहे वहीवर, याला शासकीय मस्टर म्हणता येणार नाही. शासकीय मस्टर कुठे आहे आणि कशावर कुठल्या आधारे शासन यांचा पगार करतो हा प्रश्न सुद्धा अनुत्तरित आहे. आम्ही सहाय्यक आयुक्ताला विनंती केलेली आहे आणि त्यांना सांगितलेलं आहे की तुम्ही त्वरित हे जे काय घडले तुमच्या समक्ष घडलेलं आहे, त्वरित तुम्ही याच्यावर ॲक्शन घ्यावी आणि जे जे दोषी असतील त्यांच्यावर मेमो काढावा आणि निलंबित करावं. परंतु सहाय्यक आयुक्त कुठल्याही प्रकारची मदत करायला तयार नाहीत आणि सहाय्यक आयुक्त उडाउडीची उत्तरं देतात.
शिवसेना नागरिकांच्या हक्कासाठी सदैव सज्ज आहे. दोषींवर कारवाई न झाल्यास आणखी मोठे आंदोलन उभे केले जाईल.
या पूर्ण प्रकरणात आम्हाला न्याय मिळाला नाही तर आम्ही तीव्र प्रकारचं आंदोलन करणार आहोत आणि हा सगळा विषय जो आहे हा आम्ही आमच्या वरिष्ठांना कळवणार आहोत.
खोट्या रजिस्टरवर सहाय्य करणाऱ्या अधिकाऱ्याचं करायचं काय? खाली डोकं वर पाय. भ्रष्टाचारी अधिकाऱ्याचं करायचं काय? खाली डोकं वर पाय.